सीमावादाच्या प्रश्नावरनं अनेक देशांमध्ये युद्ध घडतात हे आपण वेळोवेळी ऐकत आलोय. पण एका छोट्या लाकडी बादलीमुळे दोन देशांमध्ये घनघोर युद्ध झालं. वॉर ऑफ the bucket म्हणजेच बादलीची लढाई. बादली चोरीला जाण्याच्या कारणाने दोन देशांमध्ये युद्ध घडलं या गोष्टीवर तुमचा विश्वास बसतो नाही ना? काही वर्षापूर्वी जेव्हा आम्ही चाळीत राहायचो तेव्हा आमच्या दारातली बादली या शेजारच्याने चोरली असेल या एका विश्वासावरनं वर्षानुवर्ष भांडणं चालायची. पण बादली चोरीला जाण्याच्या कारणाने दोन देशांमध्ये युद्ध घडलंय याची नोंद इतिहासात आहे. सुमारे आठशे वर्षांपूर्वी इटलीत हे एक अनोखं युद्ध होऊन गेलं. त्याची ही एक गोष्ट. इटलीत त्या काळी दोन राज्य होती, एक बोलोग्ना आणि दुसरं मोडेना. बोलोग्नाला पाठिंबा होता ख्रिश्चन धर्मगुरू पोप यांचा आणि मोडेनाला पाठिंबा होता रोमन सम्राटांचा. बाराशे शहाण्णव साली रिनाल्डो बोनोकोल्सी नावाचा थोडा जास्तच आक्रमक राजा मोडेनाच्या गादीवर बसला आणि तो सातत्याने छोटे मोठे आक्रमक हल्ले बोलोग्नावर करत असे. तेराशे पंचवीस साली एके दिवशी मोडेनाचे काही सैनिक बोलोग्नाच्या किल्ल्यात घुसले आणि त्यांनी तिथून एक लाकडी बादली चोरी केली आणि त्या बादलीत काही हिरे, माणके, दागिने आणि मौल्यवान वस्तू होत्या. बोलोग्नाने आधी प्रेमाने बादली परत मागितली, पण समोरून बादली परत मिळणार नाही असा प्रतिसाद आला. त्या बोलोग्नाने थेट युद्धाचीच घोषणा केली. कमी सैन्य असूनही मोडेनाच्या सैनिकांनी धैर्याने लढा दिला आणि बोलोग्नाचे सैनिक अक्षरशः सैरावैरा पळून गेले. मोडेनाच्या सैनिकांनी बोलोग्नाच्या सैनिकांना खिजवण्याचा एकही चान्स नाही सोडला. बोलोग्नातून त्यांनी अजून एक बादली चोरली. अशा या ऐतिहासिक लढाईला वॉर ऑफ the bucket म्हणजे बादलीची लढाई म्हणून ओळखलं जातं. ज्या बादलीमुळे दोन हजार सैनिक मरण पावले आणि दोन देशांमध्ये घनघोर युद्ध झालं, त्या बादलीची प्रतिकृती आजही इटलीच्या एका म्युझियममध्ये सुरक्षितपणे ठेवली आहे.